Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
माहूर रेणुकादेवी संस्थानतर्फे पूरग्रस्तांना 1 कोटी 1 लाख रुपयांची मदत जाहीर. माहूरगड येथील रेणुकादेवी संस्थानतर्फे राज्यातील पूरग्रस्तांसाठी 1 कोटी 1 लाख रुपयांची मदत देण्याची घोषणा करण्यात आली. ही घोषणा जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या उपस्थितीत करण्यात आली. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी माहूर येथे सपत्नीक रेणुका देवीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी महाआरतीत सहभागी होऊन विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत संवाद साधला. यावेळी रेणुका माता संस्थांकडून जाहीर झालेल्या मदतीबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. तसेच इतर संस्थानांनीही पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी पुढे यावे असे आवाहन केले. पत्रकार परिषदेत जिल्हाधिकाऱ्यांनी रेणुकादेवी संस्थांच्या विकास आराखड्याचा आढावा घेत स्कायवॉक, लिफ्ट व व्यापारी संकुल उभारणी संदर्भात चर्चा केली. यावेळी व्यापारी वर्ग तसेच प्रशासनातील सर्व कर्मचाऱ्यांचे आणि भाविकांचे सहकार्य त्यांनी आभार मानले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी संजय वडसकर, माहूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.